देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर सर्व खात्यांचा कारभार तेच चालवत आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी सर्व अधिकार स्वतःकडेच ठेवलेले आहेत. त्यामुळं हे भाजपचं सरकार असून महायुतीचं सरकार नाही. लाडकी बहीण योजनेसाठी श्रेय घेण्यासाठी सर्वजण पुढे होते, मात्र एसटी भाडेवाढ झाल्यानंतर यावर बोलायला कोणीही तयार नाही. त्यामुळे हे सरकार सामान्यांना विसरत चाललंय की काय अशी शंका येते. निवडणुका येतात त्यामुळं लोक त्यांना त्यांची जागा दाखवून देतील अशी टीका देखील माजी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे.
खरं तर गेल्या 2 महिन्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाल्यानंतर सगळ्या खात्याचा कारभार तेच चालवत आहेत. आज आपण बघितलं असेल की सगळ्या PA मंत्र्यांना PA कोण द्यायचे आहेत, इथपासून 100 दिवसात कार्यक्रम काय द्यायचा हा सगळा अधिकार देवेंद्र फडणवीस स्वतःकडे घेतलेला आहे. आणि त्यामुळे हे महायुतीचं सरकार फक्त नावाला आहे आणि हे फक्त भाजपचं सरकार आहे. आज आपण बघितलं असेल की योजनाची आणि हे सरकारमध्ये सुद्धा ज्यावेळी एखादी योजना चांगली झाली त्या सगळे त्याचा बोर्ड लावत असतात. आज लाडकी बहिणीचं बघितलं, देवाभाऊ वेगळे, शिंदे भाऊ वेगळे आणि अजितदादा वेगळे, असे प्रत्येकाच्या नावाने बोर्ड लावले होते. परंतु भाडेवाढ झालीनंतर मात्र ही जबाबदारी कोणी घ्यायला तयार नाहीत, एकमेकावर नाकारतायत. आणि त्यामुळे आज लोकांचं काय नाही तर ह्यांना फक्त संवर्ग लोकप्रियतेच्या घोषणेचा फायदा आपण करून घ्यायचा, त्यातनं निवडून यायचं आणि निवडणूक झाल्या की सामान्य जनतेला विसरायचं. परंतु ह्या निवडणुका होत असतात, येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक त्यांची जागा दाखवून देतील असा आम्हाला विश्वास या ठिकाणी आहे.